नमस्कार. आज आपण एका अ, खूपच गंभीर आणि खरं तर धक्कादायक प्रकाराबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार. हो, ही जी बातमी आहे गाझियाबादची, एका निवृत्त रेल्वे अधिकाऱ्याची.
हो, तब्बल पस्तीस लाख रुपये. सायबर गुन्हेगारांनी त्यांना डिजिटल अटक असं म्हटलं जातंय.
हा काय प्रकार आहे नेमका?
बरोबर. हे नाव नवीन असलं तरी प्रकार जुनाच आहे, पण आता जास्त धोकादायक झालाय, डिजिटल अटक.
हम्म.
आज आपण याच घोटाळ्याबद्दल जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच. म्हणजे हे घोटाळेबाज नेमकं करतात तरी काय आणि लोक इतक्या सहज कसं फसतात त्याच्यात, यावरच आज आपण लक्ष केंद्रित करूया. आणि हो, सगळ्यात महत्वाचं, यापासून वाचायचं कसं?
हो, तर याची सुरुवात होते एका फोन कॉलने.
अच्छा.
पीडित व्यक्तीला फोन येतो आणि अ, समोरची व्यक्ती स्वतःला कुठल्या तरी मोठ्या केंद्रीय तपास यंत्रणेचा, समजा सीबीआय किंवा ईडीचा मोठा अधिकारी सांगते.
बापरे, म्हणजे सुरुवातीलाच एक प्रकारचा दबाव.
अगदी. आणि लगेचच तुमच्यावर मनी लॉन्ड्रिंग किंवा ड्रग्ज तस्करीसारखे म्हणजे खूप मोठे आणि गंभीर आरोप आहेत असं सांगितलं जातं. अरे देवा, इतके गंभीर आरोप ऐकून कोणीही घाबरेल.
नेमकं तेच. आणि मग भीती अजून वाढवण्यासाठी ते म्हणतात की आम्ही व्हिडिओ कॉल करतो.
व्हिडिओ कॉल.
त्यावर काय असतं?
त्यावर एक पूर्ण सेटअप असतो. म्हणजे कधीकधी गणवेशातले लोक दिसतात किंवा मागची पार्श्वभूमी एखाद्या पोलीस स्टेशनसारखी दिसते. सगळं बनावट असतं अर्थात. यालाच ते डिजिटल अटक असं नाव देतात.
म्हणजे पूर्णपणे मानसिक खेळ आहे हा. समोरच्याला इतकं घाबरून टाकायचं की विचार करायलाही वेळ मिळू नये.
बरोबर. आणि मग कायदेशीर कारवाईची भीती दाखवून पैशांची मागणी केली जाते. त्या बिचाऱ्या रेल्वे अधिकाऱ्यासोबत अगदी हेच झालं. पस्तीस लाख रुपये त्यांनी वेगवेगळ्या खात्यात भरले.
विश्वास बसत नाहीये. पण अ, पोलीस किंवा तज्ज्ञ याबद्दल काय म्हणतात? खरी एजन्सी असं करते का कधी?
मुळीच नाही. पोलीस आणि सायबर तज्ज्ञ अगदी स्पष्टपणे सांगतात की कोणतीही सरकारी तपास यंत्रणा अशा प्रकारे फोनवर किंवा व्हिडिओ कॉलवर चौकशी करत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे पैशांची मागणी तर अजिबात करत नाही. हम्म. मी वाचलं की सायबर तज्ज्ञ आणि माजी I P S अधिकारी प्रा त्रिवेणी सिंग यांनी याला खूप धोकादायक म्हटले.
हो, त्यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे. कारण हे गुन्हेगार फक्त भीती नाही वापरत.
मग अजून काय?
ते पीडित व्यक्तीला एकटं पाडतात. म्हणजे व्हिडिओ कॉलवर असताना सांगतात की तुम्ही कोणाशी बोलू नका, फोन ठेवू नका, आम्ही तुम्हाला अटक केली आहे डिजिटली आणि तात्काळ पैसे भरा, नाहीतर मोठी कारवाई होईल. असा दबाव आणतात की माणूस गोंधळून जातो, शांतपणे विचारच करू शकत नाही.
खरंच अंगावर काटा आणणार आहे हे सगळं. मग अ, अशा परिस्थितीतून वाचण्यासाठी काय करता येऊ शकतं? सामान्य माणसाने काय काळजी घ्यावी?
सगळ्यात पहिलं म्हणजे असा कॉल आलाच तर घाबरून जाऊ नका. शांत रहा आणि शक्य असेल तर कॉल रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करा.
आणि मदत कुणाला मागायची?
ताबडतोब राष्ट्रीय सायबर गुन्हे हेल्पलाईन नंबर आहे एक नऊ तीस, त्यावर कॉल करा किंवा मग cyber crime dot G O V dot in ही जी सरकारी वेबसाईट आहे तिथे ऑनलाईन तक्रार नोंदवा.
एक नऊ तीस आणि cyber crime dot G O V dot in हे महत्त्वाचं आहे.
हो.
जितक्या लवकर तक्रार कराल तितकं चांगलं. पैसे परत मिळण्याची शक्यता वाढते.
आणि एक गोष्ट जी आपण नेहमी ऐकतो, फोनवर आपले बँक डिटेल्स, पासवर्ड किंवा ओ टी पी.
कधीच नाही. अजिबात शेअर करू नका. कितीही मोठा अधिकारी असल्याचं भासवलं तरी नाही.
बरोबर.
आणि अजून एक महत्वाची गोष्ट, कोणीही कितीही दबाव आणला तरी पैसे पाठवण्याआधी घरातल्यांशी बोला, मित्रांशी बोला किंवा अगदी वकिलाचा सल्ला घ्या. घाईत निर्णय घेऊ नका. थोडा वेळ घेतला तर मोठं नुकसान टळू शकतं.
या सगळ्या प्रकारात असं दिसतंय की ज्येष्ठ नागरिक किंवा निवृत्त झालेले लोक जास्त टार्गेट होत आहेत. असं का?
हो, हे खरं आहे. यामागे दोन तीन कारणं असू शकतात. एक म्हणजे अनेक ज्येष्ठ नागरिकांकडे आयुष्यभराची बचत असते.
हम्म.
दुसरं म्हणजे त्यांच्या पिढीचा व्यवस्थेवर, सरकारी अधिकाऱ्यांवर एक प्रकारचा विश्वास असतो. त्यांना पटकन शंका येत नाही आणि गुन्हेगार याच गोष्टीचा फायदा घेतात.
चिंताजनक आहे हे. म्हणजे पोलिसांनी, बँकांनी खरं तर ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष जनजागृती करायला हवी.
अगदी. तज्ज्ञांचं पण हेच म्हणणं आहे की या गटासाठी जागरूकता वाढवणं खूप गरजेचं आहे, कारण तंत्रज्ञान जसं पुढे जाईल तसे हे घोटाळे करणारेही नवनवीन पद्धती शोधून काढणारच.
बरोबर.
तर या डिजिटल अटक घोटाळाबद्दल आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. हा फक्त पैशांचा घोटाळा नाहीये.
हा त्याहून जास्त आहे.
हो, हा पीडित व्यक्तीच्या मानसिक स्थितीचा, तिच्या भीतीचा, तिच्या विश्वासाचा गैरफायदा घेणारा गुन्हा आहे.
म्हणजे जागरूकता, शांत राहणं आणि वेळेवर तक्रार करणं हेच यातून वाचण्याचे मुख्य मार्ग आहेत.
अगदी. तंत्रज्ञान बदलतंय, घोटाळ्याचे चेहरे बदलतायत, पण एक गोष्ट तशीच आहे.
कोणती?
गुन्हेगार आजही आपल्या मूलभूत मानवी भावनांनाच लक्ष्य करत आहेत, भीती आणि विश्वास.
खरंय, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आपण या डिजिटल जगात वावरताना जिथे सतत सावध राहावं लागतं, तिथे एकमेकांवरचा, व्यवस्थेवरचा जो आपला मूलभूत विश्वास आहे तो कसा जपायचा, हा प्रश्न आहे.
त्यामुळे सतर्क रहा आणि सुरक्षित रहा.